Sadhi manas मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सगळ्यांना बोलवलेलं असतं फक्त पंकज सोडून. आणि तेव्हा देविका म्हणत असते, पंकजला का नाही बोलवलं? तर इकडे निरूपा म्हणते, ह्या सत्याला ना माझ्या पंकजला देखवतच नाही आहे पंकजचं, आणि त्यामुळेच त्याने बोलवलं नसेल, तो त्याच्यावरती खूप जळतो ना म्हणून त्याने बोलवलं नसेल, असं इथे ती बोलते. आणि तेव्हा लगेच सत्या म्हणत असतो, अरे तुम्ही लोक जरा कळ काढा ना, आज तुमचा खूप मोठा भ्रमाचा भोपळा इथे फुटणार आहे. आणि असा कोणता भ्रमाचा भोपळा इथे फुटणार आहे असं विचारल्यानंतर आता इकडे तुम्हाला आज विदाऊट तिकीटचा शो पाहायला मिळणार आहे असं इथे तो बोलत असतो. तेव्हाच देविका म्हणते, असं एखाद्याला फसवून इथे बागेच्या ठिकाणी बोलवलंयस, हे कामधंदे नसल्याचे लक्षण आहे, तुला कळतंय का तू का बोलवलं आहेस इथे? आणि असे रिकाम टेकड्या लोकांना किंवा काही जण करणाऱ्या लोकांना काय म्हणतात माहिती आहे का, गुड फॉर नथिंग असं देविका म्हणत असते. आणि तेव्हा सगळेजण ऐकून घेत असतात. सत्याला माहिती असतं त्याला काय दाखवायचं आहे काय नाही, आणि म्हणून तो आता तरी शांतच बसलेला असतो. तेव्हा आता इकडे तो म्हणत असतो, का म्हणते हे असले धंदे करायला कोणी शिकवलं तुला? तेव्हाच इकडे निरूपासुद्धा म्हणत असते, सांग ना पटकन काय आहे ते, पटकन बोलणार आहेस की नाही? तेव्हा सत्या म्हणत असतो, दाखवणार नाही, बोलणार नाही, तर सरळ सरळ मी तुम्हाला लाईव्ह टेलिकास्ट किंवा लाईव्हच दाखवणार आहे, चला चला पटकन चला, असं म्हणून तो गार्डनच्या बाजूला घेऊन जातो आणि म्हणत असतो, गार्डनमध्ये फिरतो जगातला सगळा कामचोर आणि रिकामटेकडा प्राणी. तेव्हा सुधाकर म्हणतात, असा कुठला प्राणी आहे? तेव्हा सत्या म्हणतो, हा तोच प्राणी आहे, एवढे दिवस कामाला चाललोय म्हणून तुम्हा सगळ्यांना टोप्या घालत आलेला आहे. आणि त्या प्राण्याचं नाव आहे मिस्टर बबड्या असं म्हणता क्षणी स्वतः बाजूला होतो आणि समोर असलेला बबड्या जो सिसोवर एन्जॉय करत असतो, गेम खेळत असतो, चणे फुटाणे खात असतो दहा रुपयाचे घेऊन, आणि त्याच्या बाजूलाच त्याची बॅगसुद्धा अडकवलेली असते, समोर त्याचा मित्र बसलेला असतो आणि मस्त हा सिसो एन्जॉय करत असतो. आणि तेव्हा आपण पाहतो की तो लगेचच आता तिकडे सगळ्यांकडे पाहण्याचा प्रयत्न करत असतो. आता सगळ्यांनी ह्याचा हा मिस्टर बबड्या पाहिल्याच्या नंतर इकडे आपण पाहतो की लगेचच त्याला ते सगळं सगळं काही दिसत असतं. ह्या सगळ्या गोष्टी दिसल्यानंतर सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. इकडे हे सगळं काय आहे आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत असा सुद्धा सगळेजण इथे विचार करत असतात. आपण पाहतो इकडे लगेच सत्या म्हणत असतो, बघा तुमच्या उघड्या डोळ्यांनीच बघा काय करतोय तो, तर हा एक नंबरचा रिकाम टेकडा आहे असं इथे तर सत्याने सगळ्यांसमोर त्याचं दृश्य, त्याचं ते चित्र आणलेलं असतं. तर आपण पाहतो की तिथे आता जो गार्डनचा वॉचमॅन असतो तो आलेला असतो आणि इकडे सत्या त्याला म्हणत असतो, त्याचं काय आहे ना दादा, तो सिसोवरती जो बसलेला आहे ना इकडच्या बाजूचा, तो माझा भाऊ आहे आणि तो इथे येतोय. तेव्हाच इकडे वॉचमॅन सांगत असतो, अहो त्याने तर त्याचं नाव पंकज शेठ आहे असं सांगितलेलं आहे, हा हा तर रोजच इथे असतो, अहो मुलांच्या गार्डनमध्ये येतात आणि मुद्दाम रोज टाइमपास करतात आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, सहा वाजले की निघून जातात, रोज हे इथेच असतात असं इकडे सिक्युरिटी सांगत असतो. अगं देविका बघ बघ हे काय म्हणायला लागलेले आहेत असं सत्या म्हणत असतो. तेव्हा इकडे सिक्युरिटी म्हणतात, अहो गेली पाच सहा महिने झालं हेच सगळं काही तमाशा आणि हेच सगळं काही चाललेलं आहे. गेले पाच सहा महिन्यापासून हा इथे रोज येतो, टाइमपास करतो त्याच्या मित्राबरोबर. टाइमपास केल्यानंतर झालं की लगेचच इकडे सहा वाजले की निघून जातात. रोज सहा महिने झालं हे कंटिन्यू असंच चालू आहे असं सिक्युरिटी सांगत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर आता लगेचच इकडे सत्या मात्र त्याच गोष्टीवर चान्स मारत असतो. तेव्हा सगळेजण एकमेकांकडे पाहून हसत असतात. पण इकडे आता लगेचच ए देविका बघितलंस बघितलंस का काय म्हणत आहेत हे, कारण तुझा भ्रमाचा भोपळा इथे फुटलेला आहे. आणि काय गे निरूपा बघितलं तुझा बबड्या कुठे येतोय रोज, तुझा बबड्या रोज इथे येऊन काय करतोय, ह्या गोष्टी तुला माहिती आहेत का, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर इकडे लगेचच पंकज आता बबड्या म्हणून आवाज देत असतो. पंकजने बबड्या म्हणून असा आवाज दिल्यानंतर निरूपाचा जो काही मिस्टर बबड्या आहे तो मात्र त्या सिसोवरून हात वरून वर करूनच पाहत असतो. किती नाही म्हटलं तरी माणूस हा सवयीचा गुलाम असतो, कारण त्याने पाहिल्यानंतर खूपच धक्कादायक प्रकार इथे झालेला असतो प्रेक्षकांनो. कारण आता बबड्याने हात वरती केलेला असतो आणि बबड्याने हात वरती केल्यानंतर तो इकडे पाहत असतो. तेव्हाच आपण पाहतो की सगळ्यांचे डोळे लाल झालेले असतात. देविकाच्या डोळ्यामध्ये तर पाणी तरळलेलं असतं, तिला खूप जास्त वाईट वाटलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने होत आहेत म्हणून ती पाहतच असते. तेव्हा इकडे लगेचच बबड्या म्हटल्यानंतर तिचा बबड्या जो आहे तो ते सिसोवरून खाली घसरतो आणि सिसोवरून खालीच पडत असतो. आता तो खाली पडल्यानंतर इकडे सगळ्यांनाच शॉक लागल्यासारखेच सगळेजण पाहत असतात, बघत असतात. निरूपा विचार विचार ना, एवढा सगळा हा पराक्रम, एवढा सगळा हा उद्योग कशासाठी आणि का केला आहेस निरूपा, विचार विचार. तेव्हा सगळेजण हसत असतात. तर आता प्रेक्षकांनो ह्यांनी तर ह्याला अगदीच रंगेहात पकडलेलं असतं, पण आता संध्याकाळी सगळेजण त्याला घरी घेऊन येतात आणि सगळेजण घरी घेऊन आल्यानंतर आपण पाहतो की आता सगळेजण फक्त आणि फक्त इथे त्याच्याकडे खाऊ की गिळू याच नजरेने पाहत असतात आणि सगळेजण खाऊ की गिळू या नजरेने पाहत असताना आपण पाहतो की आता इकडे पंकजसुद्धा तिथेच बाजूला उभा असतो आणि पंकजसुद्धा तिथेच बाजूला उभा असल्या कारणाने इकडे सुरुवातीला तर कोणीच बोलत नाही आणि कोणीच बोलत नाही ह्यामुळे पंकज तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करत असतो. आता तो तिथून निघून तर जाण्याचा प्रयत्न करतो, पण तेव्हा लगेचच आता सुधाकर उठून उभे राहतात आणि सुधाकर त्याच्यावर ओरडतात. ते म्हणत असतात, एक मिनिट पंकज, आहे त्याच ठिकाणी तू थांबणार आहेस, कुठेही जाणार नाहीये, समजलं तुला? आणि तेव्हा इकडे तुझी हिंमत कशी झाली इथे आम्हाला फसवण्याची? इथे मला एक गोष्ट सांग, तुला नोकरी नव्हती, तुला काम नव्हतं, तर ते बोनसमध्ये मिळालेलं कॅबिन, त्याचबरोबर चाळीस टक्के नाही तर साठ टक्के मिळालेला तो तुझा इन्क्रीमेंट झालेला पगार, हे सगळं काय होतं?
का काय होतं बोल, का आमच्याशी असं खोटं बोललेलं आहेस तू, का असं वागलेलं आहेस बोल ना, असं पंकजला ते विचारत असतात. पण पंकज मात्र खाली मान घालूनच ह्या सगळ्या गोष्टी पाहत असतो. आणि तेव्हा इकडे सुधाकरांना खूप त्रास होत असतो. इकडे ते विचारत असतात, त्याच्याशी बोलत असतात, पण तो मात्र काहीच बोलत नसतो. ते म्हणत असतात, तू आम आम्हाला फसवलेला आहेस, तू आमची फसवणूक का आणि कशासाठी केलेली आहेस, ह्या तर गोष्टी आम्हाला अजिबात कळत नाही आहेत. आप हा ना इकडे निरूपाकडे बघतोय, म्हणजे हे सगळं काही हे समद निरूपाला नक्कीच माहिती होतं असाच त्याचा अर्थ होतो ना. कारण इकडे पंकज काहीच बोलत नसतो, तो शांत बसलेला असतो, फक्त निरूपाकडे पाहत असतो. तेव्हा लगेचच आता सुधाकर जे आहेत ते इकडे निरूपाकडे वळतात आणि ते म्हणत असतात. आणि तेव्हा सुधाकर आता निरूपाकडे जातात. सुधाकर निरूपाकडे गेल्यानंतर तिला विचारत असतात, निरूपा खरं खरं सांग, ह्या सगळ्या गोष्टी तुला माहिती होत्या का? आणि तेव्हा खरं खरं सांग निरूपा, इथे पंकजला नोकरी नाही आहे, तो फक्त खोटं बोलतोय, ह्या सगळ्या गोष्टी तुला माहिती होत्या का? तो सगळ्यांना फसवत आहे, हे सगळं काही तुला माहिती होतं का? बोल निरूपा बोल, हो की नाही? तेव्हा निरूपा असं कातरतच बोलत असते. तेव्हा इथे त्यांनी विचारलेलं असतं, बोल ना, मी काय विचारतोय तुला, हो की नाही, ह्याच प्रश्नामध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहेस, बोल. तेव्हा निरूपा म्हणत असते, हो म्हणजे ते काय आहे ना, हो की नाही एवढंच सांगायचं आहे, बाकीचं काहीच वायफळ बडबड करायची नाही. तेव्हा निरूपा म्हणते, म्हणजे ते काय झालं आहे ना, आत्ता त्याची चार दोन दिवस झालं नोकरी गेलेली आहे. निरूपा पुन्हा तू खोटं बोलायला लागलेली आहेस, आता पुन्हा खोटं बोलून काही उपयोग नाहीये. इथे तो सहा महिने झालं त्या गार्डनमध्ये बसलेला आहे, गार्डनमध्ये सहा महिन्यापासून तो बसतोय आणि तू आत्ता म्हणतेस नाही चार दोन दिवस. अगं निरूपा किती आणि काय काय खोटं बोलणार आहेस, बोल ना, किती दिवस झालं तुला हे सगळं काही माहिती होतं, तू माझ्याशी का खोटं बोललेली आहेस निरूपा, का अशी वागत आहेस, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता सत्या पुढे येतो. आता सत्या पुढे आल्यानंतर लगेचच सत्या म्हणत असतो, बापा हे सगळं सगळं आणि सगळं इथे ह्या निरूपाला माहिती होतं, ही निरूपा खोटं बोलत आहे, ह्या निरूपाने इथे फसवण्याचं काम केलेलं आहे. आणि मग मला एक गोष्ट सांग निरूपा, जर तुला हे सगळं माहिती होतं तर मग रोज तू इथे त्याला डब्बा का भरून देत होतीस, का तू आमच्यापासून लपवत होतीस? अगं तू तर त्याचं खूप कोड कौतिक आणि सगळं काही लाड करायचीस बबड्या बबड्या म्हणून, आणि तरीसुद्धा इथे आम्ही काहीच बोलायचो नाही. अगं तो एक रुपया कमवत नव्हता तरीसुद्धा तू याचे लाड करायचीस आणि मला काम नव्हतं, आणि इथे माझा आणि धूमकेतूचा तर तू किती अपमान करत आलेली आहेस, का अशी वागत आलेली आहेस, बोल ना, का असं केलेलं आहेस? अगं तुला माहिती होतं ना, मग कमीत कमी आमच्यासोबत तरी नीट वागायचं होतंस, पण तू आमच्यासोबत सुद्धा इथे नीट वागत नव्हतीस, आम्हाला सुद्धा सतत तू इथे वेठीस धरत होतीस. का असं करत आलेली आहेस तू? बोल ना, का का ह्या सगळ्या गोष्टी तू करत आलेली आहेस निरूपा? तेव्हा लगेच आता सुधाकर म्हणत असतात, निरूपा ह्या सगळ्या गोष्टी तुला सगळं काही माहिती होतं. तू प्रत्येक वेळी इथे माझ्यापासून सगळ्या काही गोष्टी लपवतच आलेली आहेस. तू ह्या बबड्याच्या याचंसुद्धा प्रकरण लपवलंस, त्याचबरोबर माझ्या फंडाचे पैसे घेऊन हा गायब झाला होता आणि तो कुठे लपला होता, काय होतं हे सुद्धा तुला माहिती होतं. अगं तू का असं करत आलेली आहेस? का ह्या पोराला पाठीशी घालत आहेस? तुझ्या अशा वागण्यामुळे तो किती बिघडत चाललेला आहे ह्या तरी गोष्टी तुला कळतायत का निरूपा? अगं एक आई आहेस ना, मग तू आई असून इथे तुला पाठीशी घालतेस तू. तेव्हाच इकडे आजींना राग येत असतो. आता आजींना राग आल्यानंतर इकडे त्यासुद्धा म्हणतायस, अगं असली कसली आई आहेस तू, हे वागणं हे असं सगळं शोभतंय का निरूपा? अगं हेच नाही तर किती आणि काय काय सत्य तू इथे आमच्यापासून लपवलेले आहेस, असं सुद्धा एवढे मोठे मोठे सत्य तू माझ्यापासून लपवत आलेली आहेस का, कशामुळे निरूपा? आणि ते सुद्धा ज्यावेळेस तू ते प्रॉपर्टीचे पेपर तिकडे नेऊन ठेवलेस त्यावेळेस सुद्धा एवढं मोठं सतरा लाखाचं कर्ज काढलंस आणि त्यावेळेस सुद्धा तू माझी फसवणूक केलीस, त्यावेळेस सुद्धा तू मला लपवलेलं आहेस, असं सुद्धा आता इकडे पंकज म्हणत सुधाकर इथे निरूपाला म्हणत असतात. तेव्हाच सत्या म्हणतो, अरे बापा ही अशीच नाही, हिने तर खूप काही गोष्टी इथे केलेल्या आहेत. प्रत्येक वेळी इथे मला काम नाही म्हणून इथे मलाच नाही तर इथे येणाऱ्या जाणाऱ्यांसमोर सुद्धा तिने माझ्यावर अरेरावी केलेली आहे. तेव्हा लगेचच आजीसुद्धा म्हणत असतात, अरे तुम्हाला नालायकांनो एवढा चांगला बाप मिळालेला आहे आणि इथे तुम्ही त्या बापाचा गैरफायदा घेतलेला आहे. एवढा चांगला बाप तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला असून सुद्धा तुम्ही सतत त्याला फसवण्याचं काम करत आहात. का असं वागताय का? आणि निरूपा तोच एकटा ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार नाही आहे तर ह्या सगळ्या गोष्टीला तू सुद्धा तेवढीच जबाबदार आहेस, असं सुद्धा आजींनी आता इथे स्पष्टपणे सांगितलेलं असतं. आता ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आजी बोलतात तेव्हा मात्र प्रेक्षकांनो इकडे सगळ्यात मोठा धमाका झालेला असतो. तो म्हणजेच अगदीच तो शांततेत बसलेला असतो आणि तो शांततेत बसल्यानंतर आपण पाहतो की इकडे पुन्हा सत्या म्हणत असतो, अगं निरूपा तुला एक गोष्ट माहिती आहे का, तू धूमकेतूला सुद्धा सतत काही ना काही बोलत आलेली आहेस आणि त्यामुळे हा सगळा एवढा रामायण महाभारत घडत आलेला आहे. तेव्हाच आता इकडे निरूपा शांत बसलेली असते. तेव्हा आजी मात्र खूप चिडतात आणि आजी चिडल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीला ह्या सगळ्या ह्यांना इथे फक्त आणि फक्त निरूपालाच त्या इथे दोष देत असतात, कारण ह्या सगळ्या गोष्टी तिच्यामुळेच झालेल्या आहेत असं इथे ते म्हणत असतात. तो तर चुकलेलाच आहे ग निरूपा, पण तू किती तू किती इथे चुकलेली आहेस हे तुला समजत आहे का? तू अशी का वागलेली आहेस निरूपा? ह्या सगळ्या गोष्टीला इथे तू स्वतःला नाही तर त्याला त्याला पाठीशी घालत आलेली होतीस. आणि बा अजून एक गोष्ट सांगू का तुम्हाला, हा प्रत्येक वेळी माझी लायकी काढायची ही सुद्धा आणि हा फुसक्या सुद्धा. अगं निरूपा एवढ्या खालच्या थराला जाऊन कशी काय वागू शकतेस, मला तेच काही कळत नाही. तू का अशी वागलेली आहेस? अगं ह्या अशा वागण्याचा सगळ्यांना किती त्रास होतोय ही गोष्ट तर तुला समजते का? आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची आणखी एक गोष्ट म्हणजेच की इथे त्या सतरा लाखाचं कर्ज काढलंस त्यावेळेससुद्धा तुला आम्ही स्पष्टपणे सांगितलं होतं की इथून पुढे आमच्यापासून कोणतीच आणि कसलीच गोष्ट तू लपवू नकोस. हे सगळं तुला सांगितलं होतं ना, फंडाच्या पैशाची लपवलंस, त्याचबरोबर आता हे सगळं काही पुन्हा पुन्हा त्याच त्याच चुका निरूपा तू का आणि कशामुळे करतेस, काही कळणार आहे का, असं का वागतेस तू, असं सुद्धा आता इथे सगळेजण बोलतात. आणि जेव्हा आम्हाला त्या सुजित कुमारकडून कळलं की तू जेव्हा त्या सुजित कुमारकडून एवढी मोठी गोष्ट कळली तेव्हा तर आमच्या पायाखालची जमीनच सरकली. काय अशी वागलेली आहेस तू, बोल ना, काय अशी वागलेली आहेस? आम्ही प्रत्येक वेळा प्रत्येक वेळा ह्या सगळ्या काही गोष्टी तुला पाठीशी घालण्याचा, तुला समजून सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करत आलेलो आहोत, तरीसुद्धा तू अशी वागत आलेली आहेस. प्रत्येक वेळी इथे आमचा अपमान करत आलेली आहेस. काय आणि किती तुला पाठीशी घालायचं, काय आणि किती प्रत्येक वेळी तुला किती बोलायचं, असं आता इथे ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो, अरे बाप एवढंच नाही तर तुला माहिती का हा प्रत्येक वेळी मला काय म्हणायचा. आत्ताचीच गोष्ट आत्ताचीच गोष्ट तो आम्हाला बोलला होता की इकडे फक्त दिवसाचा सगळा काही खर्च वगैरे हे सगळं जाऊन हातामध्ये किती पैसे पडणार आहेत, तर अगदीच फक्त आणि फक्त हजार बाराशे रुपये. मग त्यावेळेस ह्या ह्याचं कसं काय भागणार आहे, ही लोकं कशी काय ॲडजस्ट करतील हे तर काहीच कळत नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बाप तुला एक आणखी सांगू का, बाप तुला एक गोष्ट सांगू का, त्यावेळेस ही निरूपा निरूपा सुद्धा आणि त्याचबरोबर त्यांच्या बरोबरीनेच हे पंकज आणि देविका सुद्धा प्रत्येक वेळी आमचा अपमान करण्यासाठी कुठेच मागे पुढे राहिले नाही आहेत. प्रत्येक वेळी ह्यांनी आमचा अपमानच केलेला आहे. मी पैसे कमवत नाही म्हणून हा बबड्या मला प्रत्येक वेळी इथे हिनवायचा, प्रत्येक वेळी आमचा अपमान करायचा. आणि काय गं ये, काय रे बबड्या, हां खूप पैसे कमवायची हिंमत होती ना तुझ्यामध्ये. अरे तू तर एवढा शिकलेला सवरलेला आहेस ना, त्या दिवशी तर मला म्हणत होतास की ह्या लोकांचं हजार बाराशे रुपयामध्ये कसं भागत असेल, काय होत असेल म्हणून, पण आता काय केलंयस तू सांग ना. अरे त्या सीसोवरती खेळण्यासारखा लहान पोरगा आहेस का तू? अरे मला एक गोष्ट सांग, जर तुला एवढं सगळं काही तुझ्या आयुष्यामध्ये आलं होतं तर तू आम्हा सगळ्यांना विश्वासात घेऊन का नाही सांगितलं, का नाही तू तुझ्या बापाला सांगितलं, का नाही तू मला सांगितलं? आम्ही तुला इथे सपोर्टच केला असताना, पण नाही, तुला तर हवेत उडायचं होतं, नाही तुला तर ह्या सगळ्या गोष्टी अशाच करायच्या होत्या. नाही, तू खूप चुकीचा वागलेला आहेस, खूप काही गोष्टी तू आमच्या सगळ्यांपासून लपवून ठेवलेला आहेस, असं सुद्धा आता इकडे सत्या बोलत असतो. तुझ्यासारखी चोरी करणं ते मला उभा आयुष्यात सुद्धा जमणार नाही, कळलं तुला? अरे जेव्हापासून माझी धूमकेतू ह्या घरामध्ये आली ना तेव्हापासून तू तिचा राग राग तिरस्कार करत आलेला आहेस, कारण तिने तुझी पहिली चोरी पकडली होती. त्यामुळे इथून पुढे बोलताना माझ्या बायकोशी नेहमी आदरानेच बोलायचं, नाहीतर बोलायला सुद्धा तिच्याशी यायचं नाही, समजलं? तिचा अपमान केलेला आम्ही कधी सहन करणार नाही. तेव्हा इकडे रवी म्हणत असतो, दादा खरंच तू खूप चुकीचा वागलेला आहेस. त्या दिवशी जेव्हा आम्ही शोरूममध्ये गाडी घेण्यासाठी आलो होतो तेव्हा तू मुद्दामून आम्हाला तिथून बाहेर हाकलवलं होतंस, मुद्दामून तिथून तू आम्हाला बाहेर काढलं होतंस. आत्ता ह्या सगळ्या गोष्टी इथे माझ्या लक्षात येत आहेत, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. तेव्हाच आता इकडे रिया म्हणत असते, हे बघ देविका, राग मानून घेऊ नकोस, पण तुला हे सगळं माहिती नव्हतं का? आणि त्याचबरोबर जर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये रवी असताना तर मी त्याला कधीच माफ केलं नसतं, त्याच्या आयुष्यातून कायमची निघून गेली असते. पण हे सगळं तू आत्ता कशी करणार आहेस मला कळत नाही. त्याचबरोबर आपला नवरा काय करतोय हे आपल्याला व्यवस्थित माहिती असायलाच पाहिजे. आणि पंकज दादा, तुम्ही तुम्ही तर ह्या सगळ्या गोष्टी घरच्यांना सांगायला हव्या होत्या. अहो हे बघा, सगळ्यांच्याच लाईफमध्ये हे असे कॉम्प्लिकेशन्स येतात, त्यासाठी आपण घरच्या सगळ्या लोकांना व्यवस्थित समजून सांगू शकतो ना, घरचे लोक आपल्याला मदत करू शकतात ना. पण तुम्ही तसं अजिबात केलेलं नाही, तुम्ही खूप चुकीचं वागलेलं आहात. हे बघा, रवीच्या सुद्धा लाईफमध्ये खूप सारे कॉम्प्लिकेशन्स होते, पण तेव्हा त्यांनी असं लपून ठेवलं नाही आहे आणि तो कधी ठेवणार सुद्धा नाही. त्यांनी त्यावेळेस सगळ्यांना घरच्यांना सांगितलं आणि तेव्हा इथे सत्यादादाने आणि त्याचबरोबर इथे मीरा वहिनीने आम्हा दोघांना सुद्धा खूप मदत केली. आणि आत्तासुद्धा तुम्ही जर असं हे सगळं घरच्यांना सांगितलं असतं तर घरच्या लोकांनी सुद्धा तुम्हाला व्यवस्थित समजून घेतलं असतं, मदत केलीच असते ना. त्यामुळे इथे तू खूप चुकलेला आहेस पंकज दादा, तू असं वागायला नको होतास, कारण तू खूप चुकीच्या पद्धतीने हे सगळं काही केलेलं आहेस. एवढी मोठी गोष्ट तू लपून ठेवलेली आहेस. अरे ठीक आहे ना, कोणाच्या कोणालाही असं परफेक्ट नोकरी असते असंच नाही ना, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, पण तू खूप चुकीचा वागलेला आहेस हे तर मला अजिबात पटत नाहीये. तेव्हा आता इकडे जो काही सत्या आहे त्याचा मोर्चा इकडे देविकाकडे वळतो, कारण इकडे देविकाकडे वळल्यानंतर इकडे लगेचच आजीसुद्धा म्हणत असतात हे खूप जास्त चुकीचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीची ह्याला तर शिक्षा मिळालीच पाहिजे, ह्याला कोणीच माफ करणार नाही, काही जरी झालं ना तर ह्याला कोणी कधीच माफ करणार नाही असं सुद्धा आता इथे आजी बोलत असतात. तेव्हा आपण पाहतो की इकडे आजी म्हणतात हे सगळं आणि सगळं ह्या निरूपामुळे झालेलं आहे. निरूपा, तू तुझी ती तुझी आई मुलगा आहे आणि तू त्याची आई आहेस, मग इथे तो चुका करत होता आणि तू त्या चुकावर पांघरून घालत होतीस, असं कसं? तेव्हा आता सत्या इकडे देविकाला म्हणत असतो, अगं तू पण एक नंबरची फ्रॉड आहेस. मला तर असं वाटतं ज्या पद्धतीने इकडे निरूपाला माहिती नाही ह्या सगळ्या गोष्टी, त्याच पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी तुला सुद्धा माहिती असतील, तू सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व असशील. अगं तू माझ्या बायकोला नेहमी अडाणी असुशिक्षित म्हणून हिनवायचीस ना, अगं तुझा काय उपयोग आहे सुशिक्षित असून सुद्धा? तुझा नवरा कुठे जातोय, काय काम करतोय, कुठला जॉब करतोय, किती पैसे कमवतोय हे तुला माहिती असायला हवं ना. मग तू इथे फक्त आणि फक्त दुसऱ्याच्याच लाईफमध्ये इंटरफेअर करत राहिलीस आणि स्वतःचं लाईफ बर्बाद करून घेतलंस. मला तर असं वाटतंय तू सुद्धा फ्रॉडच करत आलेली आहेस, एक नंबरची तू सुद्धा फसवेचगिरी करत आलेली आहेस असं सत्या म्हणत असतो. अगं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तू सुद्धा तेवढीच भागीदार आहेस असं इथे तो देविकाला बोलत असतो. पण देविकाच्या शब्दून एक अवक्षरही निघलेलं नसतं. जो काही सत्या इथे बोलत असतो ते अगदीच खरं असतं, तो कुठलीही चुकीची गोष्ट इथे बोलत नसतो. आणि तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे सत्या म्हणत असतो, पण मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट मी अजून तुला सांगतो, हे बघ आम्ही कष्ट करून खातो, त्याचबरोबर कष्टाचं कमवतो. प्रत्येक वेळी माझा आणि माझ्या बायकोचा तू इथे अपमान करत आलेली आहेस, प्रत्येक वेळी माझ्या बायकोचा सुद्धा तू अपमान करत आलेली आहेस, पण इथून पुढे माझ्या बायकोचा कोणीही अपमान केलेला मला चालणार नाही असं सुद्धा सत्या इथे म्हणत असतो.
प्रत्येक बायकोला इथे माहिती असतं आपला नवरा किती कमवतोय आणि किती नाही ते. ए लाली पावडर, आता का तुझी इथे बोबडी वळालेली आहे? नाही तेव्हा तुझं तोंड तर लय चुरचूर चालत असतं. मी तुला प्रत्येक वेळी सांगत आलेलो आहे, ह्या फुसक्यापासून सावध राहा, ह्या फुसक्यावर नाही तेवढा विश्वास ठेवू नकोस. पण तू काय केलेलं आहेस, तेव्हासुद्धा आमच्या विरोधात गेलीस आणि तेव्हासुद्धा ह्याचीच बाजू घेऊन तू आमच्याशी भांडत होतीस, बोलत होतीस ना. मला तर असं वाटतंय की निरूपाप्रमाणे तुला सुद्धा ही अगोदरच ही गोष्ट माहिती असणार, बरोबर की नाही, असं सत्या म्हणतो. तर असं वाटतंय तू सुद्धा एक नंबरची फ्रॉड आहेस, असं सत्या बोलल्यानंतर आता इकडे लगेचच सुधाकर म्हणत असतात, अरे सत्या काय हे, तू असं देविकाला का का म्हणायला लागलेला आहेस, असं बोलू नकोस ना प्लीज. तेव्हा इकडे सत्या म्हणत असतो, अरे बा तुला नाही माहिती, ही अशी माणसं ना कधीही विश्वासघात करू शकतात, ही अशी माणसं विश्वास ठेवण्याच्या लायकीची सुद्धा नसतात, असं सत्या इथे म्हणत असतो. तेव्हा लगेचच आता इकडे निरू देविका आहे ती रडत असते आणि तेव्हा जो पंकज आहे तो शोना माफ कर गं मला, माझं चुकलं असं म्हणून तिची माफी मागायला जातो आणि तेव्हा देविका लगेचच रडत तिच्या खोलीमध्ये जाते. तेव्हा पंकज तिच्या मागे तिला समजवण्यासाठी निघालेला असतो, पण देविकाने दरवाजा आतून बंद करून घेतलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे निरूपाला खूप मोठा धक्का लागलेला असतो. तर आजच्या भागामध्ये एवढं, उद्याचा भाग धमाल धमाल होत आहे, कारण इकडे आता पंकज सगळ्यांची माफी मागत असतो, पण इकडे आजी म्हणत असतात इथे पंकजने फक्त आपली माफी मागून चालणार नाही, देविकाची तर त्यांनी माफी मागायलाच हवी, तो आपल्यापेक्षा सगळ्यात जास्त गुन्हेगार देविकाचा आहे, पण इथे त्या त्याला शिक्षासुद्धा मिळायला पाहिजे आणि ती त्याची शिक्षा असणार आहे की आजपासून आत्तापासूनच त्याने मीराच्या दुकानामध्ये त्याच्या हाताखाली एक नोकर म्हणून, कामगार म्हणून काम केलं पाहिजे, तरच आपण त्याला माफ करू, अशी आता पंकजला मोठी शिक्षा मिळालेली असते. तर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर देविका आता पंकजला माफ करेल का किंवा मीरा खरंच त्याच्या दुका तिच्या दुकानामध्ये इथे पंकजला नोकर म्हणून ठेवेल का, पाहूयात येणाऱ्या पुढील काही भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.